नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
मागच्या वेळी आलो त्यावेळी मुख्यमंत्री नव्हतो, आता मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच या कार्यालयामध्ये आलो आणि आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं यश हे आपल्याला प्राप्त झालं आहे आणि आता हे यश टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आपली आहे आणि त्याचसोबत आपल्या पक्षाचा विस्तार हा आपण आज करतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की दीड कोटी सदस्यांचं टार्गेट आपण ठरवलं होतं, आता एक कोटी चाळीस लाखापर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि लवकरच दीड कोटीचा टप्पा आपण ओलांडणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सदस्यतेतही सर्व पक्षांचे रेकॉर्ड तोडणारा आपला भारतीय जनता पक्ष होणार आहे हे सांगताना मला आनंद वाटतो. आपल्या इकडे चांगल्या प्रकारे आपण सदस्यता केली आहे. सक्रिय सदस्य देखील मला असं वाटतं चांगल्या प्रमाणात आपण केले असतील आणि आता लवकरच कार्यक्रम घोषित झालेला आहे, त्यानुसार बूथच्या कमिट्या, मंडळाच्या कमिट्या, जिल्ह्याच्या कमिट्या हे सगळं आपलं संघटन पर्व आपल्याला पूर्ण करायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना या संघटन पर्वाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी जे स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.